बृहन्मुंबई महानगरपालिकेचा कर्तव्यदक्ष अवलिया अधिकारी उदयकुमार शिरोडकर. उदयकुमार शिरोडकर बृहन्मुंबई महानगरपालिका बी व सी वार्डचे सहाय्यक आयुक्त पदावर कार्यरत होते. विभागातील सुरक्षा असेल, विभागात अनधिकृत बांधकाम, विभागात सुधारणा असेल, उदयकुमार शिरोडकर यांच्या कारकिर्दीत त्यांनी अनेक महत्त्वाचे निर्णय घेतले आणि आज अशा या अवलियावर मराठी चित्रपट देखील लवकरच प्रदर्शित होत आहे. हा चित्रपट झी टॉकीज निर्मित असेल. चित्रपटाचे नाव आहे आता थांबायचं नाही. चित्रपटाचा मुहूर्त झाला आहे.
नमस्कार, मी ex assistant commissioner Udaykumar Shirudkar, B ward आणि सी वॉर्ड माझ्याकडे होते. अल्पावधीचा काळ मला काळ मिळाला होता, पण ज्या वेळेला मी चार्ज घेतला त्यावेळेला अनेक मोठमोठे प्रॉब्लेम्स माझ्यासमोर उभे होते. त्यातला सर्वात महत्त्वाचा प्रॉब्लेम होता तो म्हणजे एक रेल्वे ट्रॅकच्या बाउंड्रीवरची G+11 माळ्याची इमारत, त्याचं डिमॉलिशन करण्याची मला तातडीने ऑर्डर्स देण्यात आल्या. तोपर्यंत मला ही बिल्डिंग कशी दिसते हे सुद्धा माहीत नव्हतं.
चित्रपटात प्रमुख भूमिकेत आशुतोष गोवारीकर सारखे दिग्गज दिग्दर्शक कलाकार असणार आहेत. सोबतच सिद्धार्थ जाधव, भरत जाधव देखील मुख्य भूमिकेत असणार आहेत. या सर्व सकारात्मक गोष्टी घडत असताना उदयकुमार शिरोडकरांना धमकीचे फोन देश विदेशातून येत होते. कारण होतं त्यांचे जुने कारवाईचे व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत होते.
जाऊन संबंधित पोलीस अधिकाऱ्यांबरोबर चर्चा केली आणि ती बिल्डिंग डिमॉलिश करण्याचा मी निर्णय घेतला. ती बिल्डिंग डिमॉलिश करण्यासाठी प्रथम लिफ्ट आणि इलेक्ट्रिसिटी आम्हाला खंडित करावी लागली, लोकांना व्हेकेट करावं लागलं आणि हे सर्व करत असताना इमारत पडेपर्यंत जवळजवळ 4 ते 5 महिन्याचा कालावधी मला 10 ते 12 वेळा रोज 11 माळे पायी चढायला लागायचे, कारण दुसरा काहीच पर्याय नव्हता तिथे. आणि ते आम्ही परिश्रम घेतले आणि माझ्या टीमने मला खूप मोलाचं सहकार्य केलं आणि मी ती बिल्डिंग पूर्ण जमीनदोस्त करण्यामध्ये यशस्वी झालो. महापालिकेच्या इतिहासातील ही एकमेव घटना अशी आहे की संपूर्ण बिल्डिंग जमीनदोस्त करण्यामध्ये आम्ही यशस्वी ठरलो.
अनेक जण शिवराळ कमेंट्स करत होते, तर काही जण धमकी देण्यापर्यंत देखील पोहोचले. शेवटी नाईलाजाने त्यांना कायदेशीर कारवाई करणे अनिवार्य झाले. त्यांनी व्हिडिओ बनवत याबाबतची माहिती समाज माध्यमांना दिली. त्याचबरोबर त्यांनी धमकी देणारे व शिवीगाळ करणाऱ्यांना समज देखील दिली की मी माझ्या कार्यकाळात केलेली ही जुनी कारवाई आहे, याबाबत जर आपण मला नाहक त्रास देत असाल तर यासाठी आपल्याला कायदेशीर कारवाईनंतर नाहक त्रास होईल, अशा प्रकारे सूचना त्यांनी व्हिडिओद्वारे दिल्या आहेत.
हॉकर्स पासून माझा वॉर्ड मोकळा करून माझ्या वॉर्डमध्ये असलेल्या सर्व रेसिडेंट्सना कमीत कमी ॲम्ब्युलन्स आणि फायर ब्रिगेडची जी सोय आहे ती उपलब्ध करून देण्यासाठी मला प्रचंड वेगाने कारवाया कराव्या लागल्या. मी रोजच्या रोज 8 ते 10 कारवाया करत होतो. त्यामध्ये हॉकर्स रिमूव्हल झालं, एन्क्रोचमेंट रिमूव्हल झालं, त्याच्यानंतर बऱ्याच लोकांचे नाराजी ओढवून घेतली होती, त्यांची दादागिरी मला सहन करावी लागायची. आणि महत्त्वाचं म्हणजे ही जी इमारत मी नामशेष केली, जी मी पूर्ण ढासळवली, त्या इमारतीच्या वाचवण्याच्या प्रयत्नामध्ये खूपसा मला विरोध झाला.
MH आजचा महाराष्ट्र पाहणाऱ्या सर्व प्रेक्षकांनी आता थांबायचं नाही. हा चित्रपट प्रदर्शित होताच आपल्या जवळच्या चित्रपटगृहात जाऊन हा चित्रपट पाहावा.
मी लोकांच्या सुरक्षेसाठी, माझ्या विभागातील जनतेच्या सुरक्षेसाठी मी दिवसरात्र काम करत होतो. आमच्याकडे खाऊगल्ली खूप प्रसिद्ध आहे. रमजानमध्ये तिथे देश विदेशातले लोक येतात, त्यांच्या सुरक्षेचा मोठा प्रश्न होता. त्यांच्या जे खाणं त्यांना मिळत होतं ते उघड्यावरचं खाणं मी पूर्णपणे बंद केलं. तेथील नगरसेवकांना मी संपर्क साधून मी त्या प्रत्येक दुकानावर जाळीदार कापडा त्यांना देण्यास मी विनंती केली आणि त्यांनी तातडीने ती मान्य केली आणि सगळे पदार्थ झाकून ठेवण्यासाठी मी प्रयत्न केले. तसंच आग लागण्याची संभव लक्षात घेता प्रत्येक विक्रेत्याला मी फायर फायटिंगसाठी त्यांनी ते हे लावावे, फायर फायटिंगची सोय करावी, यासाठी मी त्यांना कंपल्सरी केलं, मॅन्डेटरी केलं आणि त्यामुळे अत्यंत चांगल्या रीतीने रमजान सण माझ्या त्या कार्यकालामध्ये पार पडले.
एक सच्चा इमानदार ऑफिसर जेव्हा आपले कर्तव्य बजावतो तेव्हा आयुष्यात किती उतार चढाव येतात, असा संघर्ष करावा लागतो, यश अपयश पचवावं लागतं, हे आपणास या चित्रपटात पाहायला मिळेल.